वारुळ पण काढलेलं, खाली नाग पण काढलेला आहे आणि विशेष चांगले डिझाईन केलेले आहे. तर तिला आधीपासून रांगोळीचं आहे आणि तुम्हाला कमेंटमध्ये. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज आई आहे आणि राधिका आहे. इकडे सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
आईचा नमस्कार घेतलेला आहे आणि राधिकाचं चालू आहे इकडे पूजा वगैरे सर्व. आणि आज स्पेशल आहे, स्पेशल असं आहे की आज नागपंचमीचा सण आहे. तर नागपंचमीसाठी विशेष विशेष प्रोग्राम होतात आपल्या इथं. जसं की आमच्या इकडं आपल्या इकडं काय करतात सकाळी उठल्यानंतर तेव्हापासून पूजा वगैरे,
नागोबा काढतात, शेतात जातात, नारळ फोडतात, लाया कुटायला नेतात.
हां. आणखी जर क किचनमध्ये जर खाण्यासाठी वगैरे बनवायचं असलं तर
हो न. तवा टाकत नाहीत. काही बुंदी, पुऱ्या, शिरा.
तर आजचं म्हणणं आहे आज कसं असते, बरंच आधीपासून चालू आहे एक हां दंतकथेनुसार धार्मिक प्रथेनुसार.
भात करत नाहीत.
तर बऱ्याच वेळा सांगतात की नागपंचमी असते तेव्हा पोळी वगैरे टाकत नाही, कारण ते पोळी वगैरे जळलेले हे होतात ना, डाग पडतात ना, त्यामुळे हां तवा टाकत नसते.
तवा टाकत नाहीत तवा. हं.
आणि एक प्रकारचे ते सापाचे पाठ आहे म्हणून अशा प्रकारचं हे केलेलं असते.
हां. तुरीचं वरण करत नाही.
हां, तुरीचं वरण करतात. तुरीचं वरण याच्यासाठी की सापाचा डोळा आहे.
भात करत नाही.
हां, भात पण करत नाहीत बऱ्याच वेळा.
हां.
असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हे आहेत प्रथा आहे, त्या हिशोबानं सर्व चालते.
हो.
तर आज स्पेशल व्हिडिओ याच्यासाठीच दाखवलं तुम्हाला की राधिका स्पेशल जे नागपंचमीची वगैरे रांगोळी वगैरे आहे, पूजा वगैरे आहेत, तर ते सर्व व्यवस्थित कशा प्रकारे करत आहे तर तेच तुम्हाला दाखवायचं आहे. आणि विशेष म्हणजे नागपंचमी निमित्त निमित्त तिनं स्पेशल रांगोळी काढलेली आहे चांगल्या प्रकारची. बघा अशा प्रकारची इकडं चांगलं झाड काढलेलं आहे, खाली गवत वगैरे दाखवलं सर्व. आणि वारुळ पण काढलेलं, खाली नाग पण काढलेला आहे आणि विशेष चांगले डिझाईन केलेले आहे. तर तिला आधीपासून रांगोळीचं आहे आणि तुम्हाला कमेंटमध्ये भरपूर वेळा लोकांनी कमेंट पण केला की चांगली रांगोळी काढते. आणि त्यानंतर तिला सवय पण आहे, एक दोन वेळा याच्या आधी पण व्हिडिओ दाखवले त्यानं प्रत्येक वेळेस. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला की नागपंचमीला तिचं न जे आहे नागोबाची रांगोळी वगैरे येईल तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आईनं पण सांगितलं आपल्याला कशा प्रकारचं आपण नागपंचमीचा सण साजरा करतो. तर आणि इकडं असं पूजा वगैरे केलेलं आहे सकाळपासून आणि इकडंच चालू आहे पूजा सर्व. तर आमच्या इकडं डबल इकडं तेच सांगतो, कारण तुम्हाला रिपीट रिपीट काय सांगते, तर याच्यासाठी सांगत आहे की आमच्या इकडं नागपंचमीचा सण हा सकाळी जेव्हापासून तेव्हाच आंघोळ वगैरे करून सकाळी पूजा करून त्याच्यानंतर मंदिरातनी जातात, मंदिरात पूजा करतात. त्यानंतर हां ज्याच्या घरी शेत आहे किंवा मग एखादा प्लॉट आहे तर तिथं जातात, तिथं पूजा वगैरे करतात.
शेतात जातात. त्याच्या वारुळा वारुळाजवळ.
हां, तर हे असते की आपले वर्षभर वावर ते शेतात राहतो आपण, शेतात काम करतो. तर बा आपल्या ठिकाणी एक साप म्हणजे पहिली गोष्ट तर लोकांनी वेगळ्या प्रकारे त्याचा उद्देश घेतलेला आहे किंवा साप म्हणजे आपला दुश्मन आपला असेल त्याच्या हिशोबानं. पण विशेष म्हणजे धार्मिक प्रथेनुसार आपल्या दंतकथेनुसार साप हा शेतकऱ्याचा मित्र सांगितलेला आहे आणि तो खूप सारा आपल्या प्रकारच्या शेताची रखवाली करतो. त्याच्यामुळे हा नागपंचमी सण शेतकऱ्यासाठी खूप चांगला आहे. म्हणजे कारण तेच जर दुश्मन असतात त्याची पूजा वगैरे केली नसती, पण तो मित्र आहे एका प्रकारचा देवाचा काय म्हणतात हां महादेवाचं एक हे आहे, वरदान दिलेलं आहे की अंगा वगैरे राहणार.
वरदान दिलेलं आहे त्याला. हम्म.
आणि सापाचं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारच्या सापाला खूप जणं दुश्मन मानतात मांग मानतात आणि त्याला मारतात, पण तसं काही नाही आहे. तर शेतकऱ्यासाठी तो नेहमी दिसतो, तर मग म्हणून त्याची पूजा वगैरे करतात आणि नागपंचमीचा सण चांगल्या प्रकारचे इकडं साजरा करतात. आणि विशेष म्हणजे एक प्रोग्राम सांगायचं राहिलेला तुम्हाला काय, तर सर्व लेडीज नागपंचमीला झोके झोका खेळतात आणि एक चांगला असतो तो झोके वगैरे घेण्याचा एक आनंद वेगळा असतो.
झोके खातात, झोके खेळतात. हो. हो.
त्याच्या हिशोबाने सर्वजण झोके पण घेतात. आणि आपला व्हिडिओमध्ये कसं जर झालं तर दाखवणार आहे तुम्हाला झोके वगैरे घेतात, पण झोक्याचं नॉर्मल आहे, शॉर्ट वगैरे व्हिडिओ केला तर येईल त्याच्यामध्ये. आणि राधिका चालू आहे पूजा इकडं. आणि विशेष म्हणजे आज जेव्हा घरची पूजा होतात झाल्याच्यानंतर लगेच शेतात जातात. शेतातनी हे अशा प्रकारचं ताट वगैरे काढलेलं आहे तिनं. आणि तुम्ही म्हणसाल अशा प्रकारचं काय तो नेहमी, तर माझा ते शब्दच आहे. कमेंटमध्ये पण तुम्ही बऱ्याच वेळा सांगितलं तर अशा प्रकारे अशा प्रकारे का म्हणतो. नारळ वगैरे घेऊन जाऊन पूजा वगैरे करतात. आणि इकडं पण नागोबा काढलेला आहे. हे दुधाचं असते ना, हां, तर दुधाचा नागोबा वगैरे बेल वगैरे वाहून फुल वगैरे वाहून.
हो.
आणि हे काय पिवतं, तर नागाला पिवत्याचं मान का असते आज विशेष?
हो. बांधतच असते त्या बेलाच्या खांद्या.
तर बेल जेव्हा वाहतात ना तर तेव्हा पिवतं वगैरे बांधून असं एकत्र वा वाहलेलं असते, जेणेकरून जे बेल वाहतात.
हो. हो.
आता श्रावण महिन्यात तर बेल विशेष आहे, पण श्रावण महिन्यातच नागपंचमी आहे.
हो.
आणि आधीपासून जे आहे व्हिडिओमध्ये आपल्या आता पिवतं हे जे आहे तर तर ते सर्व दाखवलं तुम्हाला. आणि विशेष मान असते की आज पिवत्यातनी बेल वगैरे बांधून वाहतात. आणि विशेष म्हणजे आज बरेच जण बुंदी पण काढतात.
हो.
शिरा करते कोणी बुंदी करते.
हां, तर ते पण एक विशेष असते. घरगुती सर्व प्रोग्राम होतात. तर आमच्या इकडे अशा प्रकारे नागपंचमीचा सण हा साजरा केला जातो. तर तुमच्या इकडे कशा प्रकारे नागपंचमीचा सण साजरा केला जातो नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू चालूच राहणार आहे. आणि तुम्हाला असे जर कंटिन्यू व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कमेंट वाटमध्ये काही वाटत असेल नक्की कमेंट करा. कसं थोडंसं व्हिडिओ आमचं येतात पण थोडंसं मागपुढे होतेच, कारण प्रत्येक असं परफेक्ट नाही. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला चांगले आणण्याचा प्रयत्न करणार आम्ही. तर एक वेळेस तू सांग, तुझ्या जे माहेर आहे याच्या आधी तेव्हा तिथं नागोबा वगैरे काढलेला आहे?
हो, काढलेलं.
हां, तिथून काढलेला आहे आणि त्याच्यामुळेच तिला सवय वगैरे राहिले असे सर्व काढायचे.
दोन वेळ काढाय.
आता तू म्हणसाल प्रत्येक रांगोळी वगैरे काढताना दाखवतो, तर तिनं सर्व हे आधी केलेलं आहे, पण तेव्हा व्हिडिओ वगैरे नव्हते त्यामुळे तिचा व्हिडिओ वगैरे आले नाही. आणि मी म्हटलं ठीक आहे, आतापासून जर येत असेल तर मग कशाला आपण, काही प्रॉब्लेम नाही. रांगोळी येत असेल, काही येत असेल, डेकोरेशन येत असेल, आणखी काही खूप सारं आहे, जसं की घरगुती रेसिपी पण आहेत चांगल्या, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे व्हिडिओमध्ये की आजची जी रांगोळी आहे नागपंचमीची, तर तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा ते एकदा, जेणेकरून तुम्हाला आणखी व्हिडिओमध्ये आम्हाला दाखवायला आवडेल रांगोळी वगैरे पुढच्या. तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. फेसबुकची I D आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय.